रयतेचा राजा खासदार श्री शाहू छत्रपती महाराजांनी सेनापती कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातील तमनकावाडा, हणबरवाडी, बेरवाडी या गावातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून तात्काळ लेखी अहवाल देण्याची सूचना महाराजांनी दिली. यावेळी माजी आमदार श्री संजयबाबा घाटगे, धनराज घाटगे, दत्तोपंत वालावलकर, महेश देशपांडे, विनायक घोरपडे, सागर कोंडेकर, मोहन मोरे, सोनुसिंह घाटगे, हिंदुराव सेंद्रे आदी आणि भागातील शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.